हॅलो फ्रेंड, नमस्ते. आमच्या पिल्लूचा आज बड्डे आहे श्रीचा आणि त्याच्यासाठी त्याच्या पप्पाने एकदम स्पेशल गिफ्ट घेतलेलं आहे. ते तुम्ही थंबनेल पाहून तर आलंच असेल, तर नक्की पहा पुढं व्हिडिओ. त्याच्यानंतर तुम्हाला खूप छान छान सरप्राईज आहेत.
श्रीचा बर्थडे आणि आम्ही आलोत गावी. चला, श्री कैसा तयार झाला. अय्यो,
खुशबू आ रही है.
एक चला, काम करायचे मम्माला. हा, काम करायचं ना मम्माला. किती देख.
तर श्रीचा श्रीला बड्डे गिफ्ट तिच्या पप्पांनी काय घेतले आहे, त्याचबरोबर एक श्रीसाठी आणि एक देवांशसाठी. देवांश म्हणजे माझ्या बहिणीचा मुलगा. आम्ही सख्या बहिणी सख्या जावा आहोत, त्याच्यामुळे तिच्या पप्पांनी दोघांसाठी पण चैनी केलेल्या आहेत गळ्यातल्या सोन्याच्या आणि श्रीसाठी घेतलेल्या आहे ती पायातली कडे, कारण देवांश आता झालेला आहे तीन वर्षाचा, त्याच्यामुळं तो आता मोठा झालेला आहे. आणि श्रीसाठी पायातलं पण गेलं घेतलेलं आहे, कारण हेच लहान मुलांचं वय असतं पायातलं वगैरे घालण्याचं. तर खूप छान असं पायातलं घेतलेलं आहे श्रीच्या पप्पांनी गिफ्ट मस्त त्याला दोघांसाठी पण. हे कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पहिल्यांदा इतकं महाग गिफ्ट घेतलेलं आहे दोघा भावांसाठी. तर पाहू शकताय, एकदम मस्त असं छानसं गिफ्ट आहे आणि छोटंसं आपलं सेलिब्रेशन करायचं आहे. हे चैनीचे मी फोटो पण शेअर करते दोघांसोबत. हा आहे देवांश आणि हे आमचं छोटंसं श्री, त्याचा बर्थडे आहे आज. तर आज येणार होते भाऊजी श्रीच्या बड्डेलाच्याच दिवशी, तर त्यांची बदली झालेली आहे आसामला. तर आमचे हे छोटे फौजी आहेत भाऊजी, म्हणजे माझे दीर आणि माझी बहीण आहे आणि ते आलेले आहेत. तर त्याच वेळेस ऑप्शन करत होती सोनू पण आणि टाईम झालेलाच होता बड्डेचा, त्याच टायमिंगला बरोबर आले ते सगळे आले होते. कारण बड्डे काही जास्त मोठा नव्हता. आपले जे घरगुती म्हणजे चुलते वगैरे यांचे आहेत त्यांना बोलवलं होतं आणि जास्त काही मोठं सेलिब्रेशन नव्हतं. चाललं होतं चाचूला भेटायचं काम श्रीचं. तर चाललं मस्त त्यांचं हॅपी बर्थडे वगैरे ते बोलायचं चाललेलं.
आजार झाला असेल.
तुम्हाला माहिती असते राव, मी म्हणलं तुला माहित असेल.
नाही हो, शपथ नाही होता ऍडमिट.
नाही दोन महिने झाले ऍडमिट.
एक महिनाभर ऍडमिट होता.
दीड महिना, पावणे दोन.
पिशवी इकडे ठेवू अगोदर.
काढ पिशवी काढ.
काय अवघड आहे बाबा.
पिशवी काढ ना. राहू राहू, काय नाही. काढ काढ.
सोड. एवढं काय तेव्हा पिशवी घातली बागला जाऊन बसला.
त्याला काहीच नको, नुसता घोडा पाहिजे.
काढ, हा. धर.
करते पप्पा.
हम्म.
मागं लय रडला काही फोन काढ.
रड- रड.
सारखंच रडतो.
त्याला राग आला.
काढ पॅन्ट, चल.
गोटी रडत होती बा मागा.
काय झालंय?
काय माहित त्याला.
रडला ना.
चेअर काढ रे बाहेर, चेअर नाही काढले.
हे काय आहे का नाही इकडं? हे काय इकडे? ए, तिकडे घे.
ओय टबडक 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 गोडोबा गोडावर बसले लाडू.
हा. बाबा काय म्हणजे बाबा. काढा का? अर, हा, ए, या. तो ओय ओय म्हणे खाल्ला का ते? उचल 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 उचल. काय गडीवाला.
श्री ए श्री.
तुम्ही माझ्याकडे बघा, ह्या व्हिडिओ काढतात.
होय.
मामी, मी फोटो काढते. अय, आधी आधी बोलते ना मी.
चालू ए, आधी आधीला त्याला तिकडे गेले बळा.
ए, द्याला का त्याला?
तिकडून तुम्ही श्रीला घाला.
वाव श्री.
ऐका ना तुम्ही श्रीला.
ओया आ.
बाबांना त्यांना दाखव, बाबांना त्यांना दाखव.
नाही नाही.
वरून अशी थांबा, पप्पा पप्पा तसं नाही.
मामी नाही, डोळे नको दाखवू ना.
पा धरा तुमचा नातू. काढा.
नाही.
व्हिडिओ. देवा श्री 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 ए श्री तो खाजीलाच बघतोय.
चला हा घ्या.
आणा केक, चला आणा केक. इकडे बघा.
ताट आण ना वाळा.
सपने.
लय बोर आहे रे. बघ, वाकडं झालं बाई. मी होते.
आणि कानाचं सुद्धा.
हा.
मामी मामी तुमचा हात.
नानी पदर थोडा खाली.
घास चल.
तुम्ही माझ्याकडे बघा, ह्या व्हिडिओ काढतात.
होय.
थांबा, ह्या व्हिडिओ काढतात त्यामुळे थांबले मी. म्हणलं आता थांबा. चांगला काढा ती बी.
त्यातले दात काढू नका बरं का धुवून.
अगो, केक कापायचा आहे त्याला वय. किती हुशार आहे बघितला का सानू? तुला कळतं ना बेटा, मग लय मोठा.
अगं अगं. ते तोंड साखर टाका.
आ, काय खातो शाकड्या होय कर.
म्हणून तर शांत बसलाय, साखर खातोय.
त्यांनी तर मोहन वाळत तीच घेतली बाय. हं, काढले काढले.
डबल लेअर ए ती चमकव ना लाईट, लाईट चमकव ना ताई.
ए दम्माने काढा बाळांनो ते.
इकडे बघा, इकडे बघा ना, बॅटरी चमकव ना.
ए केक तर कट करा ना आधी.
डोम्या, तिने काय केलंय तुला? मारायचं नाही तिला.
श्रीयू तर तू नाही येले म्हणे कलावा झालं.
जा तिकडे बस जा. लाडात येऊ नको.
त्याचं तोंड पुसाला का? काय काम नाहीत का हे?
Happy birthday, happy birthday to you.
ए, आमच्या श्रीचा त्यांचा फोटो का गं काढला नाही?
आता सगळ्यांचे काढू थांबा. आई.
शेजेनी.
त्याला खायचंय.
ए,
सगळ्या आज्या वगैरे सगळ्यांचे काढू. आई.
डीजे तुम्ही काढला का?
ए
तुम्हाला करून नको घेऊ. मी कशी दिसते? मग तुम्हाला नाही साडी घातली. तुला पाहिजे पाहिजे.
खा पोरांनो. सार्थक तुला घेतला का बाबू? सार्थक.
घरी गेलं तर घेऊन जाते, नाहीतर इथं खाऊन इथंच राडा करते. एक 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 बाजूला. एक एक सगळ्या पोरांना आपल्या.